नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News. कोणत्याही फळांच्या अथवा झाडांच्या बियांना रुजवण्यासाठी केवळ मातीची ऊब पुरेशी असते. मात्र मानवी हस्तक्षेपामुळे ही मातीही त्यांच्या नशिबी येत नाही. अशा परिस्थितीत या बियांना सीडबॉलच्या रूपाने कृत्रिम आवरणाचा आधार देऊन पर्यावरण संवर्धनासाठी आपला कृतिशील सहभाग असावा हा उद्देश ठेवून वनीकरणाची चळवळ महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ शाखा शिरवळ व कोटेश्वर महिला मंडळ यांच्या वतीने राबवण्यात आली आहे. वन विभागाने या उपक्रमाचे कौतुक केले. वनसंपदा संपवण्यासाठी हजारो टोळ्या कार्यरत आहेत, तशाच वनसंपदा जगविण्यासाठी देखील हजारो टोळ्या कार्यरत आहेत. जागतिक तापमान खूप प्रमाणात वाढत असताना एका बाजूने झाडाची कमतरता भासत आहे. याचा विचार प्रत्येकाने करून कोणत्याही मार्गाने वृक्षारोपण संवर्धन करणे गरजेचं बनले. हीच गोष्ट लक्षात घेऊन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या सहकार्याने कोटेश्वर महिला मंडळाने एक हजारपेक्षा जास्त सीडबॉल बनवले. लिंबोळ्या, चिंचोके, करंजा, बहावा, शेवगा, जांभूळ, फणस, कडीलिंब, कडीपत्ता आदींसह विविध जातीच्या झाडांच्या बियांचा वापर सीडबॉलमध्ये वापरले आहेत. असे केले सीडबॉल. माती आणि शेणखताचे समप्रमाणात मिश्रण केले. त्यात पाणी घालून पिठासारखे मळून घेतले. छोटे छोटे गोळे करून त्यात बिया घातल्या. त्याला हाताने बॉलसारखा आकार दिला. ते सुकवले. त्यानंतर तयार झाले सीड बॉल. हे सीडबॉलमुळे बिया खराब होत नाहीत व जनावरे अथवा कीटक खात नाहीत. पावसाळ्यात माती असलेल्या ठिकाणी हे सीडबॉल टाकल्यास काही दिवसातच बियांना अंकुर फुटून त्यांचे रो रोपट्यात रूपांतर होते. त्यामुळे या प्रयोगापासून व्यापक वृक्षारोपण केले जाऊ शकते. कोटेश्वर महिला मंडळाने हा प्रयोग सलग चौथ्या वर्षी प्रत्यक्ष कृतीत आणून तयार करण्यात आलेले सीडबॉल किल्ले मच्छिंद्रगड येथील डोंगरावर, रामलिंग बेट, नरसिंहपूर परिवार, वनजमिनीवर, रस्त्याच्या कडेला जिथे मानवी हस्तक्षेप नाही अशा ठिकाणी फेकले व झाडे लावा झाडे जगवा असा संदेश दिला. किल्ले मच्छिंद्रगड येथे झालेल्या कार्यक्रमात मंदिराचे पुजारी कानिफनाथ व संतोष पुजारी यांच्या हस्ते सीडबॉल पेरण्यात आले. यावेळी कार्याध्यक्षा सौ सुनीता निकम यांनी मंडळाच्या उपक्रमाबाबत माहिती दिली. यावेळी महिला मंडळाच्या अध्यक्षा नीता पाटील, उपाध्यक्षा सीमा डांगे, कार्याध्यक्षा सुनीता निकम, कोषाध्यक्षा रेखा मुळीक, सदस्या स्मिता कदम, प्रतिभा पवार, वंदना जाधव, अर्चना महाडिक, स्मिता पारेख, वारणा टिंगरे, जयश्री बावचकर, संगीता वासुलकर, साक्षी सोनटक्के आदींसह सदस्या उपस्थित होत्या. Bureau report, seven star news.